घेऊनच मिरवणुकीबरोबर तिथे जाय.
दादा, आपला चॅनल कसा चाललाय?
एकदम मस्त, तुमच्या कृपेने एकदम मस्त.
एकदम मजेत ना? अरे बापरे.
नमस्कार मित्रांनो, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे मी आपल्याच गावात, कोपरखैरणे गावात. आणि कोपरखैरणे गावामध्ये आज आहे जन्माष्टमी, गोकुळाष्टमी सोहळा आमचा गावचा. आणि श्रीकृष्णाचं मंदिर आहे आमच्या गावात, ते दाखवतो मी तुम्हाला. आणि हनुमान मंदिरात श्रीकृष्णाचं जन्माचं पूर्ण प्रोग्राम ठेवलेला असतो आणि तिथे अखंड हरिनाम सप्ताह असतो. आणि आज आहे शेवटचा दिवस आणि आज निघणार हनुमान मंदिरातून पालखी, हे दाखवतो तुम्हाला. आणि सध्या आलोय मी कृष्ण मंदिरात, बघू शकता तुम्ही. की तिथून जी पालखी निघेल तिची मिरवणूक पूर्ण गावात फिरवली जाते. पहिली ते कृष्ण मंदिरात आणली जाते आणि मग गावात त्याची प्रदक्षिणा घातली जाते. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येईल, दाखवतो मी तुम्हाला. कृष्ण जन्माष्टमी सोहळा, कोपरखैरणे गाव, navi Mumbai. अखंड हरिनाम सप्ताह असतो आमचा कोपरखैरणे गावचा. आणि उद्या आहे दहीहंडी प्रोग्राम. आज आहे जन्माष्टमी, गोकुळाष्टमी. आज त्याचा प्रोग्राम मी तुम्हाला दाखवतो. पोचलो आता मी हनुमान मंदिर, कोपरखैरणे गाव. आणि आता इथे पारायण सुरू आहे. पारायण झालं की मग इथून पालखी मिरवणूक निघेल आणि श्रीकृष्ण मंदिरात जाईल. दाखवतो मी तुम्हाला. हे बघा आमचं कोपरखैरणे गाव संपूर्ण.
वाचावे ज्ञानेश्वरी थोडा मागे पंधरा. भावकर्मणी या वाचन ज्ञानेश्वरी खूप सारे पुण्य आहे. कालही बोललो, रोजच बोलतो.
सध्या काय आता पारायणच सुरू आहे ना आपलं?
आपल्यामध्ये ज्ञानेश्वरीची माय आहे बरं का, आणि आपल्याकडून ज्ञानेश्वरी साधी गोष्ट नाही.
संपलं काय आता?
तिकडे गेलो ना नाशिकला.
हनुमान मंदिर, कोपरखैरणे गाव. मंडळी, तर बघा आता हबप श्री सोपानबुवा म्हात्रे आपल्याला आपल्या गावकीच्या प्रोग्राम बद्दल माहिती देतील. दरवर्षी सालाबाद प्रमाणे हा प्रोग्राम असतो नेहमी. मला सांगा आपल्या कोपरखैरणे गावची माहिती या प्रोग्रामची.
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, सप्ताहाला पाच तप झाली आणि हा एकसष्टव्या वर्षी पदार्पण चालू आहे, त्याचा आज सांगता होणार आहे. पण हा जो वर्ष आहे तो वारकरी संप्रदायाच्या वतीने खूप महत्वाचा असा काल आहे, पर्वणी आहे बरं का. का तर शासनाने किंवा माऊली ज्ञानोबरायाच्या संस्थांने असं सांगितलेलं आहे की माऊली ज्ञानोबरायांच्या सातशे पन्नासव्या जन्मोत्सवानिमित्त सर्व गावोगावी माऊली ज्ञानोबरायांचा जन्मोत्सव थाटात झाला पाहिजे. आणि या शासनाच्या नियमाप्रमाणे माऊली ज्ञानोबरायाच्या संस्थेप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कार्य चालू आहे. परंतु सर्वच गावात पाऊस आहे असल्यामुळं हे कार्यक्रम होत नाही. पण माझ्या गावामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि माऊली ज्ञानोबरायांचा अवतार एकत्र अशी पर्वणी दरवर्षाप्रमाणे चालू असते. पण या वर्षी मात्र जास्त उल्हासाने, जास्त उत्साहाने, आनंदाने हा साजरा होत आहे कार्यक्रम, कारण माऊली ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव आहे. मग आज ज्ञानोबारायांची पालखी निघणार आहे आणि ज्ञानेश्वरी पारायणचा सांगता होणार आहे. संपूर्ण गावातून दिंडी प्रदक्षिणा निघणार आहे. ग्राम विकास मंडळाच्या माध्यमातून गेल्या दहा दिवसापासून हा सतत चिंतन, परिश्रम आणि वेल काढवायला आपला जीवनातला अमूल्य असा वेल आणि या कार्यक्रमात लावला. मी नेहमीच सांगत असतो की हा जो वेल आपण लावलेला आहे तो भक्ती मार्गामध्ये जाणार आहे, तो सत्कर्मामध्ये जाणार आहे. या सर्वांना टीमला घेऊन आमचे मार्गदर्शक श्री शिवराम परशुराम पाटील सतत या ठिकाणी रोज बारा वाजेपर्यंत चिंतन करून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्याचा धाडस मनात त्यांनी संकल्प घेतलेला आहे. आणि कालच एक असा कार्यक्रम झाला की माझ्या ज्येष्ठ ग्रामस्थांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि एक मी रात्री घरी गेल्यानंतर चिंतन केलं बेटा साहेब की असं नियोजन तर चांगलंच होतं, पण मान कोणाला द्यावा? जे सांप्रदायिक गावाची सेवा करतात, ज्यांनी गावासाठी झिजवलं, अशाच व्यक्तींना त्या ठिकाणी व्यासपीठावर बसवलं, असा निर्धार करणारा किंवा असं मनात त्यांच्याबद्दल प्रेम असणारा हा ग्रामविकास मंडळ आणि तो एक चांगला कार्यक्रम पार पडला आणि ज्ञानेश्वरीच्या पाऱ्याचं सांगता होणार आहे. हे सर्व ग्रामविकास मंडळाच्या आणि कोपरखैरणे ग्रामस्थांच्या वतीने होत आहे, श्रीराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. धन्यवाद. वाचली कोणी ऐकली, मी कालही बोललो नाही का श्रवणाच्या मी, मग तुम्ही वाचली आणि तुम्ही श्रेष्ठ असं नाही, श्रवणाला पण तेवढाच आहे.
विठू माऊलींचं पण दर्शन घ्या.
मग तुम्ही असं समजा की ज्ञानोबा तिकडे आहे तो आमच्यापेक्षा कमकुवत आहे. नाही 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 नाही, तुमची सेवा तो करतो म्हणजे तोही तितकाच तोला मोलाचा आहे. कोणी कोणाला मोठं समजायचं नाही बरं का, सर्व सारखे आहे. फक्त ज्ञानोबारायांच्या पटांगणामध्ये या अंगणामध्ये जो सेवा करतो, जो ज्ञानोबारायांचा दास झाला आहे, तो देवाला खूप आवडतो. म्हणून तुमच्याकडून ज्ञानेश्वरी झाली.
बघा, सर्वांना फराळाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांना वाटप केलं जातंय. आणि थोड्याच वेळात इथून आता पालखी निघेल, मिरवणूक काढली जाईल, पालखी मिरवणूक, आणि कृष्ण मंदिराला भेट दिली जाईल, जो तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. माननीय श्री शिवराम पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आणि मंडळी बघा, आता ग्रंथपूजनाला सुरुवात झाली आहे.
बरोबर आहे. या हरिभक्त परायण महेंद्र तुफान म्हात्रे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. गळ्यामध्ये उपरणं ठेवा, हा माऊलीचा प्रसाद आहे. ग्राम विकास मंडळाच्या माध्यमातून आपला हा सन्मान होत आहे.
पटापट तयारी, निघायचं आहे ना आता? हा मग. आणि मित्रांनो, आमच्या गावात आम्हाला भेटले यात्री एक्सप्रेस.
जय हरे रामकृष्ण हरी श्री विठ्ठल.
रामकृष्ण हरी माऊली.
<laughs> दादा, आपला चॅनल कसा चाललाय?
एकदम मस्त, तुमच्या कृपेने एकदम मस्त.
एकदम मजेत ना? अरे बापरे, क्या बात.
आणि आपल्या मंडळीचा रिस्पॉन्स पण आता भरपूर वाढलेला आहे.
वाढलेला आहे ना? वा, मग का नाही.
तुम्ही बघता ना आमची व्हिडिओ? <laughs>
वा, आपले आगरी बायकर एकुलता एक आई आगरी बाईक ट्रॅव्हल एक नवीन काहीतरी नौखात नाव आहे बरं का.
हा, आगरी बाईक ट्रॅव्हल. हा
म्हणजे आपण बरंच काही ना काय पाहतो, ट्रॅव्हलर, पहाडी बिहाडी, पण एक आपल्या जातीचा स्वाभिमान असायला पाहिजे. त्या हिशोबामध्ये एक आगरी बाईक ट्रॅव्हलर आपण कुठेही जाता आपल्याला भरपूर काही बघायला भेटतं. मागं तुम्ही एकविराला गेलते एकदम अडचणीत, कुठं मला वाटतं गेलते, एकविरा मंदिर दाखवलेला तुम्ही, उरण मुरा कोळीवाडा, ती व्हिडिओ तुमची मी बघितली, त्याला तुम्हाला मी कमेंटसुद्धा केलेला.
हा उरण मोरा कोलीवाड्याचा एकविरा, आपल्या कार कारला एकविरा याचा पण बनवला मी. हा बरोबर बरोबर. आई माऊलीचा होता होता तुमचा कमेंट होता.
त्या मस्त आई माऊलीचा मंदिर दाखवलेला, त्याच्यासाठी फार फार धन्यवाद बरं का.
धन्यवाद कमेंट केल्याबद्दल.
चला श्री विठ्ठल.
आणि आणि बघा आता पालखी निघेल मंदिराच्या बाहेर आणि मिरवणूक होणार सुरुवात. मज्जा बघा, आपलं कोपरखैरणे गाव, आपल्या पालखीचा जल्लोष बघा मिरवणुकीचा.
खाली वरती बघा.
आमच्या ग्रामस्थांसाठी खूप आनंदाचा दिवस असतो हा, बघा तुम्ही. आणि आता बघा मिरवणुकीबरोबर सर्व महिला मंडळ डोक्यावर ज्ञानेश्वरी घेऊन मिरवणुकीत सामील होतील. जायचं आपल्याला
आता ही दिंडी निघेल आपली देवलाजवळ पूर्ण प्रदक्षिणा कृष्ण जन्म कृष्ण मंदिराजवळ झाले.
आपल्या कृष्ण मंदिरात ना गावातल्या, बरोबर बरोबर, चालेल.
हा, तिथे यायचं आता इथं डोक्यावर घेऊन तिथून हा भजन करत जायचं.
मग या आता ज्ञानेश्वरी आपण डोक्यावर घेऊनच मिरवणुकीबरोबर तिथे जायचं आणि प्रदक्षिणा घालून पुन्हा आपण याच मंदिरात येणार, पुन्हा हनुमान मंदिरात.
प्रदीप परत इथे हनुमंताच्या मंदिरात यायचं. हा.
महेश पाटील यांचं पण यूट्यूबवर चॅनल आहे, Mahesh Patil three two three zero, visit करा चॅनलला.
Three two three zero.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा हरी ज्ञानोबा तुकाराम.
माध्यमातून गेली सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह हनुमान मंदिरात हनुमान मंदिरात सुरू आहे आणि त्याची सांगता आज पारायणाची सांगता झालेली आहे आणि या ठिकाणी ग्रंथदिंडी आलेली आहे, त्यांचं स्वागत आहे.
हे बघा मित्रांनो, आता पोचलो आम्ही होली मैदान, कोपरखैरणे गाव, ग्रामविकास मंडळ. सर्वांचे स्वागत करत आहे.
असं लांब जायचं, जवळ नाही, असं लांब जायचं तिकडं रांगेत. तुम्ही इकडे लांब जायचं रांगेत. कुठल्या बाजूला चालतं सांगा मला. चला.
शिकलं शिकलं.
ज्ञानोबा तुकाराम.
हे बघा आपली पालखी आलेली आहे पुन्हा मंदिरात. महेशी, काय आपली रात्रीची तयारी आहे का जेवणाची?
हा, आता संपूर्ण गाव आपला एकत्र इथं जेवायसाठी येणार आहे.
रात्री सर्वांना हा
आता संपूर्ण गाव मिळून जेवण बनवणार. त्याच्यानंतर पूर्ण गाव कोणाच्याच घरी आज जेवण नसणार आहे, त्याच्यासाठी आता जेवण बनव.
म्हणजे उपवास सगळी जण इथं सोडतील, बरोबर ना?
हा, सर्वांचा, कोणी मोठा असो कोणी छोटा असो कोणी येतात.
जन्माष्टमीचा आपला मग रात्री आपला प्रोग्राम काय आहे आता?
आता याच्यानंतर आपला हा श्रीकृष्ण रात्री कीर्तन होईल.
पाळण्यात टाकतील ना श्रीकृष्णाला रात्री जन्म होईल. हा
कीर्तनाचा नंतर आपल्याला जन्म बारा वाजता जन्म होईल.
बारा वाजता बरोबर. हा
बारा वाजता नंतर महाप्रसाद, महाप्रसाद पूर्ण रात्रभर तीन ते साडेतीन वाजेपर्यंत आपला महाप्रसाद चालतो.
बघा तयारी सुरू झाली आहे आपली महाप्रसादाची. भाजी मोडायला महिला मंडळ लागलेला आहे आताच.
बघा इथे लसूण, तिकडे फरसबी सर्व हे केलेलं आहे. सुरुवात बघा, संपूर्ण गाव तयारीला लागलेलं आहे महाप्रसादाच्या. चला मित्रांनो, तर आता भेटूया आपण रात्री श्रीकृष्ण जन्म होईल तेव्हा बारा वाजता ना, बारा वाजता. आता पार्ट मी इथेच संपवतो आणि भेटूया आपण पुढच्या पार्टमध्ये.
बारा वाजता, बारा नंतर
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.